अंभोरा तीर्थस्थळ, हजरत बाबा शेख फरीद दरबार. किती जुनी आहे?
हे पुराणच आहे.
किती जुनी आहे ताई हे दर्गा? किती जुनी आहे?
ती 200 पिढ्यापासून धरा.
200 पिढ्यांपासून?
जो आपला मंदिर आहे तेव्हापासूनच आहे हा.
काय अंदाज नाही.
अच्छा. आंभोऱ्यातील हा भागसुद्धा डेव्हलप होणार आहे. हा पाठीमागचा भाग आहे आंभोऱ्या नदीचा.
हे बांधून जाते.
इथं पण जलपर्णीने चांगलाच वेढा घातलेला आहे. हा पाठीमागचा भाग आहे. लहान लहान दुकानं, हॉटेल. महाराज, इथून तर त्या तिथपर्यंत जिथं दिसतंय हा पूर्ण डेव्हलप होणार आहे. हा तिथून तिथपर्यंत ना, हा पर्यटन स्थळ म्हणून ते.
हा इथे हा गणपती मंदिर आहे. पहिले जे वस्ती होती ना इथे, इथे हा गणपती मंदिर आहे इथं.
हे छोटंसं दिसतंय ते का?
छोटंसं आहे, हा.
इतकं छोटंसं गणपती मंदिर? हां.
खूप खूप मोठा होता वटा, ते एकदम मोठा होता, पण याचा रस्ता बुडला ना तो.
अच्छा, ते पूर अच्छा, हे आंबोरा नदीच्या पुरामध्ये तो पूर्ण नाही तर हे मोठं मंदिर होतं काय?
खूप मोठा दगड मोठा होता. हा हा मोठं मंदिर होतं हे बी गणपती मंदिर. हा, चांगला मोठा दगड वट्टा होता.
आता मूर्ती नाही ना त्याच्यामध्ये?
मूर्ती आहे तिथे.
अजूनही आहे का गणपतीची मूर्ती?
हो. गणेशची मूर्ती आहे त्याच्यामध्ये.
श्यामाच्या दुकानातून जात आहे.
जाता येतं त्या मूर्तीचा? इतकी जुनी मूर्ती आहे ती?
हो, येथे वस्ती होती ना ती.
अच्छा, ही पूर्ण वस्ती होती.
हलवण्याचा प्रयत्न केला होता लोकांनी.
हा.
तिथं ते लोक हलवू शकले नाही. स्वयंभू असल्यासारखे.
स्वयंभू असल्यासारखी आहे. बापरे. हे कन्हान नदीला लागूनच हे गणपती मंदिर होतं आणि हे गाव इथून हटल्यानंतर स्वयंभूसारखी असलेली ही गणेशजीची मूर्ती आतमध्ये. आपण प्रयत्न करू आतमधून गणपतीचे दर्शन घेण्याचे, पण ती गावकऱ्यांना सुद्धा कडून हलली नाही.